नमस्कार, आम्ही इयत्ता तिसरीचे विद्यार्थी ग्रॅम आणि किलोग्रॅम ही एकक वापरून वस्तूंचे वजन करीत आहोत. हा आहे एक किलोग्रॅम. याचा आपण या वस्तू एवढं वजन करूया. One, two, three, four, five. हे झालं आपलं वन थाउजंड ग्रॅम.
हा आहे फाय हंड्रेड ग्रॅम. आता आपण या वस्तूंपासून त्याचं वजन करू. टू, थ्री. आता हे जास्त झालं आहे तर आपण कमी करू. आता आता हे आता हे झालं आहे फाय हंड्रेड ग्रॅम.
हा आहे फा फिफ्टी ग्रॅम. याचं आपण वस्तूंसोबत वजन करूया. One, two, three. हे जास्त झालं म्हणून आपण कमी करूया. हे झालं आपलं फिफ्टी ग्रॅम वजन.
हे आहे टेन ग्रॅम वजन. आता आपण त्याचं वस्तू एवढं वजन करूया.
One two three four five. हे झालं टेन ग्रॅम वजन. हे आहे ट्वेंटी नाईन ग्रॅम. आपण याचं वजन करूया. वन. झालं हे आपलं वजन. हे झालं आहे आपलं टेन टेन ग्रॅम वजन. आता आपण याच्या इतकं वजन करूया. फोर, सिक्स. हे झालं आपलं टेन ग्रॅम वजन. हे आहे five five hundred gram. आपण फाय हंड्रेड अँड किलोग्रॅम. आता आपण याच्या इतकं वजन करूया वस्तूसोबत. One two three four five six seven eight nine ten.
Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four, twenty five. हे झालं आपलं फाय हंड्रेड ग्रॅम.